मैत्री वैचारिकता शोधते असं प्रतिपादन निवृत्त शिक्षक ए.बी. गायकवाड यांनी गंगापूर येथे जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेच्या 1983च्या माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या मेळाव्याप्रसंगी केले. सदर मेळावा हा उत्साहात संपन्न झालाय.
गंगापूर जिल्हा प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा गंगापूर येथील 1983 वर्षीच्या 10वी बॅचच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मेळावा 29 सप्टेंबर 2024 रोजी राधाकृष्ण मंगल कार्यालय गंगापूर येथे संपन्न झाला. या मेळाव्यास या बॅचला इंग्रजी विषय शिकवणारे निवृत्त शिक्षक ए.बी. गायकवाड हे प्रामुख्याने उपस्थित होते. या मेळाव्यास 33 वर्ग मित्रांची व मैत्रिणींची तब्बल 41 वर्षानंतर मेळाव्यात भेट झाली आहे. काही मित्र सपत्नीक मेळाव्यास उपस्थित होते. चार तपानंतर झालेल्या या भेटीतून अनेकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. 41 वर्षापूर्वी बंद केलेल्या सुंदर क्षणाच्या आठवणीच्या पुस्तकाला वाचायला सुरुवात झाली ती पुन्हा विद्यार्थ्यांच्या ओळखीने. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय धीवर यांनी केलं व प्रास्ताविक डॉक्टर प्राध्यापक दिलीप खैरनार यांनी केलं. मेळाव्याचं आयोजन ॲडव्होकेट सुनील जाधव यांनी मेळाव्यासंबंधी आपलं मनोगत व्यक्त केलं. इतर मित्रमैत्रिणी स्वतःही त्यांची ओळख व मनोगत व्यक्त करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. अनोळखी वाटणारे पण एकमेकांचे बदललेले चेहरे, राहणीमान, बोलीभाषा यांचं निरीक्षण करत बालपणातील आठवणींनी सर्वांचे डोळे आनंदी होऊन गेले. 10वीच्या परीक्षेनंतर सर्वच जण वेगवेगळ्या क्षेत्रात स्थायिक झालं. कोणी उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी गेलं व तिकडेच स्थायिक झालं, तर कोणी नोकरीनिमित्त बाहेर जिल्ह्यामध्ये गेलं, तिकडेही स्थायिक झालं, तर कोणी स्वतःच्या व्यवसायात, काही शेतीमध्ये सक्रिय झाले. नंतर कोण कुठे स्थायिक झालं याची कोणालाही माहिती वर्गमित्रांना नव्हती. मात्र काही जण सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांच्या संपर्कात होते. त्यानंतर त्यांनी एकमेकांना भेटण्याचं ठरवून या मेळाव्याचं आयोजन केलं व मेळाव्यानिमित्त सर्वजण एकत्र आले. प्रारंभी इंग्रजी विषयाचे निवृत्त शिक्षक ए.बी. गायकवाड सर यांचा शाल, पुष्पहार व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. मी पेरले ते चांगलेच उगवले. Old is gold, the man is known by company he keeps या अलंकार वाक्यप्रचाराचा उल्लेख सत्कारमूर्ती व प्रमुख पाहुणे निवृत्त शिक्षक ए.बी. गायकवाड सर यांनी आपल्या भाषणात करून विद्यार्थी व विद्यार्थिनीने केलेला हा सत्कार त्यांच्या कायम स्मरणात राहील असं आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं. यानंतर सर्वांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. काही मित्र हयात नाहीयेत, अशा मित्रांसाठी 2 मिनिटे स्तब्ध होऊन श्रद्धांजली वाहण्यात आली. या मेळाव्याचा समारोप राष्ट्रगीताने झाला. पुढील नियोजन उपक्रमामध्ये निधन पावलेल्या मित्राच्या कुटुंबाला आर्थिक, मानसिक आधार देणं, शाळेसाठी साहित्य पुरवणं, शाळेकरिता विविध क्षेत्रातील माजी विद्यार्थ्यांची व्याख्याने उपलब्ध करून देणं, 80व्या दशकातील शाळेच्या विद्यार्थ्यांच्या स्नेहमिलन, विद्यार्थी समतोल घडवून आणणं व त्यांच्या यथोचित सत्कार करणं इत्यादी बाबी समाविष्ट करण्यात आला.
शेवटी सर्वांनी पुन्हा भेटण्याचा निश्चय करून एकमेकांचा निरोप घेतला. या प्रसंगी ॲडव्होकेट सुनील जाधव, डॉक्टर प्राध्यापक दिलीप खैरनार, संजय धीवर, रमाकांत बनसोड, सौ कल्पना कपिल अधापुरे, सौ सुनीता शिंदे भवार, सौ चित्रा बारवाल चुंगडे, विजय शेवाळे, संजय जोशी, विजय कुलकर्णी, अजय पोटे, प्रभाकर साबणे, संजय शिर्के, विलास भालेराव, पद्माकर धुमाळ, किशोर कुमावत, दादासाहेब काकडे, राजेंद्र राजपूत, सादेक चाऊस, जालिंदर ठोंबरे, शंकर बोरुडे, हुसेन शेख, आयुब शेख, भीमराज निरफळ, सुलेमान शेख, श्याम तिवारी, उदय जोशी, भाऊसाहेब वाकडे, नित्यानंद ढगे, सुरेश शेळके, उत्तम वारकर, अप्पा पाटील, दिगंबर चिडे, अशोक जगदाळे, ॲडव्होकेट सुहास जोशी, सतीश जोशी, विजय कुलकर्णी, मंगेश थोरात, लक्ष्मण मोगल हे सर्व मित्र व मैत्रिणी तब्बल 41 वर्षांनी आलेल्या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार बनले.